नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेरावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. हा व्हिडिओ विशेष करून आम्ही परभणीच्या दर्शकांसाठी बनवत आहोत, कारण परभणीमधून एकंदर निवडणूक मतदान पार पडल्यानंतर किंवा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बऱ्याच लोकांकडनं आमच्याकडे प्रश्न आले आणि त्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की समीर दुधगावकर यांची अपक्ष म्हणून उमेदवारी अचानकपणे कशी आली. आणि मग त्याबद्दल दर्शकांचे किंवा मतदारांचे वेगवेगळे अभिप्राय ऐकायला मिळाले. त्यामध्ये विशेष करून की एकतर समीर दुधगावकर हे भाजपच्याच धाटणीतले आहेत किंवा भाजपकडे त्यांचा कल आहे, त्यामुळे मराठा मतं खाण्यासाठी आणि महादेव जानकरांना मदत करण्यासाठी त्यांची उमेदवारी भाजपच्या वतीनं स्पॉन्सर झालेली आहे, असा एक मतप्रवाह होता. त्याचप्रमाणे काही लोकांचं असंही म्हणणं होतं की फक्त मतं खाण्यासाठीच ते उभे आहेत. काही लोकांचं असं म्हणणं होतं की गणेशराव दुधगावकर जे की समीर दुधगावकरांचे वडील आहेत, ते एक मुरब्बी राजकारणी आहेत, असं असतानाही त्यांनी अविवेकीपणे ही उमेदवारी दिलेली आहे. अशा अनेक चर्चा मतदारांमध्ये होत्या आणि म्हणून यावर प्रकाश टाकायचा म्हणून आम्ही दस्तूरखुद्द गणेशराव दुधगावकर यांच्याशी बातचीत केली. त्याचप्रमाणे समीर दुधगावकर यांच्यासोबत देखील आम्ही बातचीत केली आणि त्यांच्याकडून जो खुलासा आला त्यावरून, कारण प्रश्न आम्हालाही असा पडला होता की एक राजकीय वारसा असलेलं घर किंवा घराणं, ज्यामध्ये की जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांपासून तर आमदार, खासदार, मंत्रिपदापर्यंत त्या कुटुंबामधनं त्यांचे कुटुंब प्रमुख राहिलेले आहेत. अशा कुटुंबामधनं अचानकपणे कुठलाही विचार न करता एकदम लोकसभेला अपक्ष उमेदवारी कशी काय येऊ शकते, आणि म्हणून यावर हा सगळा खुलासा आम्ही केला. तेव्हा गणेशराव दुधगावकरांनी जी भूमिका मांडली की त्यांचं म्हणणं असं होतं की एकतर या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक आणि बाहेरचा हा वाद सुरू होता. दुसरी गोष्ट, महादेव जानकरांच्या उमेदवारीच्या माध्यमातून ओबीसी विरुद्ध मराठा असाही एक पार्श्वभूमी किंवा असा रंग या निवडणुकीला लागलेला होता. आणि स्थानिक आणि बाहेरचा या जानकर आणि बंडु जाधव यांच्या वादामध्ये बंडु जाधव म्हणत होते की जानकर हे बाहेरून आलेले आहेत, तर जानकर म्हणत होते की बंडु जाधव तरी कुठे स्थानिक आहेत, तेही बाहेरचे आहेत. आणि मग अशा ह्या ओबीसी मराठा विरुद्ध मराठा, स्थानिक विरुद्ध बाहेरचा उपरा, यामध्ये हा एक अँगलने आम्ही विचार केला. त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये या मतदारसंघाचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून बंडु जाधव जेव्हा प्रतिनिधित्व करतायत तर त्यांचं शिक्षण किंवा त्यांचं इंग्रजीचं अज्ञान किंवा इंग्रजीवर प्रभुत्व नसणे यामुळे या मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लागले नाहीत. आणि मग त्या लोकसभेमध्ये त्या कॅलिबरचा उमेदवार असला पाहिजे. मराठा आरक्षणाचा जर विचार केला तर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये समीर दुधगावकर हे सहभागी राहिलेले होते. त्यांनी बऱ्यापैकी त्यामध्ये सहभाग नोंदवला होता. त्यांची स्वतःची जागा त्या सकल मराठा कार्यालयासाठी दिलेली होती. त्याचबरोबर या परभणी जिल्ह्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून बऱ्याच हजारो तरुणांना त्यांनी उद्योगाच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलेलं होतं. ते एक त्यांचं नेटवर्क चांगलं होतं. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं जे काही कार्यकर्ते त्यांना जोडले गेले होते ते त्या कार्यकर्त्यांचंही एक नेटवर्क त्यांच्याकडे होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळी पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी आणि प्रगल्भता ही गणेशराव दुधगावकरांकडे होती. जसं आम्ही आधी चर्चा केली की लोकसभेमध्ये प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी त्या भाषेवर, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असलं पाहिजे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सगळा अभ्यास असायला पाहिजे. त्या दृष्टीनं समीर दुधगावकर हे USमध्ये राहून आलेले, त्यांचं उच्च शिक्षण झालेलं आहे आणि ह्या पॉलिटिकल सायन्सचा त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्याचबरोबर अध्यात्माची त्यांना जोड आहे, गीतेवर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. ह्या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये एकीकडे मराठा आरक्षणामध्ये सहभागी असल्यामुळे मराठा आरक्षणाचं जे तर जरांगे पाटलांचा आपल्याला पाठिंबा मिळेल असा त्यांना विश्वास होता. आणि जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली होती की जो मराठा आरक्षणाच्या बाजूने उभा राहील आणि जो बॉन्ड लिहून देईल की मी पुढे देखील सोबत राहील अशा उमेदवाराला आम्ही मदत करणार आहोत. त्याप्रमाणे समीर दुधगावकर यांनी तर जरांगे पाटलांनी सांगण्यापूर्वीच बॉन्ड लिहून दिलेला होता. ते उच्च विद्याविभूषित होते. त्याचबरोबर एकंदर या जसं या निवडणुकीमध्ये मतदारांच्या मानसिकता काय आहे, ही मानसिकता गणेशराव दुधगावकर यांनी नेमकी हेरली होती की या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधामध्ये बहुजन, दलित आणि मुस्लिम हा समाज काँग्रेसच्या पाठीशी उभा राहणार आहे. मुस्लिम देखील मोठ्या संख्येनं काँग्रेससोबत जातील याचा अंदाज गणेशरावांना आधीच आलेला होता आणि महाआघाडीच्या माध्यमातून परभणीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटलेली होती. म्हणून या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार नाही आहे. गणेशराव दुधगावकर यांची पार्श्वभूमी काँग्रेसची आहे, ते जनता दलात देखील राहिलेले आहेत, त्यामुळे काँग्रेसचे लोक त्यांना जवळचे आहेत किंवा काँग्रेसच्या लोकांना गणेशराव जवळचे वाटतात. त्याचप्रमाणे जनता दलाच्या माध्यमातून त्यांनी राजकारण केलेलं होतं म्हणून मुस्लिम समाजाला देखील ते जवळचे वाटतात. आणि मग ही जी काँग्रेसला मानणारी जी मंडळी आहे किंवा जो काँग्रेसला मानणारा जो मतदार आहे हा मतदार आपल्याकडे वळेल, तिकडनं मराठा आंदोलनाच्या माध्यमातून मराठा मतं देखील आपल्याला मिळतील. या व्यतिरिक्त आणखी एक त्यांनी थोडीशी राजकीय खेळी केली होती की त्यांनी प्रकाश आंबेडकरांशी भेट घेऊन 19च्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांना गणेशराव दुधगावकरांनी जाहीरपणे पाठिंबा देऊन त्यांना मदत केली होती, सभा घेतल्या होत्या. त्याची परतफेड म्हणून यावेळी आमच्या अपक्ष उमेदवाराला तुम्ही पाठिंबा द्यावा अशी भूमिका त्यांनी प्रकाश आंबेडकरांकडे मांडली. मात्र प्रकाश आंबेडकरांनी त्यांना वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घेण्यासाठी गळ घातली. गणेशरावांनी वंचितची आघाडी घेण्यास मात्र असमर्थता दाखवली. फक्त गेल्या 19च्या निवडणुकीत केलेल्या मदतीची परतफेड म्हणून त्यांनी अपक्ष म्हणून पाठिंबा द्यावा अशी गळ गणेशरावांनी त्यांना घातली होती आणि त्यांनी ते मान्य केलं असं गणेशरावांचं म्हणणं होतं. मात्र पुढे ज्या राजकीय घडामोडी घडत गेल्या की वंचित आघाडी ही भाजपची बी टीम्स मानली जाते किंवा अशी एक असा बोलवा आहे, त्या माध्यमातून मग सुरुवातीला उगले यांची उमेदवारी आली. उगलेंची उमेदवारी आल्यानंतर बंडू जाधवांच्या विरोधकांनी उगले हा कमकुवत उमेदवार आहे, बंडू जाधवांची मतं तेवढी घेणार नाही म्हणून पुन्हा पंजाब डख यांची उमेदवारी आणली आणि मग ह्या गृहीतकांवर हे जे सगळं गणित मांडलेलं होतं, सूत्र मांडलेलं होतं, या सूत्रातून समीर दुधगावकरांची अपक्ष उमेदवारी समोर आली. आणि ह्या सगळ्या गणितामधनं मराठा समाजाचा, मराठा आंदोलकांचा सपोर्ट, काँग्रेसच्या मतांचा सपोर्ट, मुस्लिमांचा सपोर्ट, दलितांचा सपोर्ट, ह्या सगळ्या माध्यमातून ही निवडणूक आपण जिंकू शकतो किंवा ही निवडणूक जिंकण्याचं गणित त्यांनी मांडलं. आणि मग ही उमेदवारी समीर दुधगावकरची उमेदवारी त्यांनी दाखल केली. त्याचबरोबर गणेशरावांचं म्हणणं हे देखील आहे की ही आम्हाला परभणीच्या मतदारांची, परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदारांची मानसिकता काय आहे हे देखील आम्हाला तपासून बघायचं होतं. हे जे सूत्र आम्ही दिलं, एक पार्लमेंटरी कॅलिबरचा कॅन्डिडेट आम्ही दिला, त्याचबरोबर धर्मनिरपेक्ष हा आमचा चेहरा असा आम्ही चेहरा दिला, फ्रेश कॅसेट, उच्च विद्याविभूषित दिला. ही सगळी पार्श्वभूमी, मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सक्रिय असलेला उमेदवार दिला, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आरक्षणाचं पूर्ण पाठिंबा राहील म्हणून बॉन्ड पेपर त्यांनी लिहून दिलेला होता. आणि जी मानसिकता या निवडणुकीमध्ये हेरली होती गणेशरावांनी की मुस्लिम, दलित आणि बहुजन समाज हा काँग्रेसच्या सोबत राहणार आहे आणि काँग्रेसचा इथे उमेदवार नसल्यामुळे आणि आपली काँग्रेसची पार्श्वभूमी असल्यामुळे हा उमेदवार आपला समोर केला तर ही सगळी काँग्रेसची जी मतं आहेत ती काँग्रेसची मतं मिळतील आणि हे सगळं गणित मांडून ही निवडणूक केवळ लढण्यासाठी किंवा हौशीखातर दिलेली नाही, लढवली नाही आम्ही, तर ही निवडणूक जिंकण्याच्या कॅल्क्युलेशननी किंवा जिंकण्याच्या तयारीने आम्ही ह्या रिंगणामध्ये उतरलेलो होतो आणि म्हणूनच आम्ही प्रभावीपणे, तेवढ्या प्रभावीपणे आमची प्रचार यंत्रणा देखील राबवली. अर्थात निवडणुका पार पडत असताना राजकीय वेळोवेळी राजकीय सामाजिक परिस्थिती बदलत जाते, कधी कोणती लाट येते, कधी कोणता मुद्दा समोर येतो आणि त्याचा मोठा परिणाम निवडणुकांच्या निकालावर होत असतो. निकाल काय लागेल तो अलहिदा, तो तर मतदारांचा तो वर्डिक्ट असणार आहे, मतदारांची ती इच्छा असणार आहे. परंतु एकंदर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर समीर दुधगावकर यांची उमेदवारी दिली असल्याचं गणेशराव दुधगावकर यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. आणि कुठलेही जर त्यांना आम्ही हे विचारलं की बा तुम्हाला भाजप प्रणित तुम्ही आहात का किंवा तुम्हाला फक्त मतं खायची तर ते म्हटले नाही, एवढ्या खालच्या पातळीवरचं राजकारण मी कधी केलं नाही आणि कधी करणार नाही, करतही नाही. मी निवडणूक जिंकण्याचंच आम्ही सगळं सूत्र आम्ही मांडलं होतं, त्या सूत्रानुसार आमची उमेदवारी आम्ही समीर दुधगावकरची दिली. आम्ही निवडणूक लढलो, मतदारांसमोर गेलो, आमच्या पद्धतीनं आम्ही निकरानं हा लढा लढलो. अपक्ष उमेदवार असल्यामुळे आमच्या मर्यादाही आम्हाला माहिती होतात, पण त्या मर्यादेमध्ये राहून उपलब्ध साधनसामुग्रीचा उपयोग करून आम्ही प्रभावीपणे प्रचार केला आणि या परभणीच्या मतदारांचं मानसिकता काय ती देखील आम्हाला तपासून बघायची, कारण एक लोकसभेची निवडणुकीनं राजकारण संपत नाही. निवडणुका येत राहतात, निवडणुका होत राहतात, त्या निवडणुका लढवाव्या लागतात आणि म्हणून कुठल्याही निवडणुका पुढच्या निवडणुका लढवण्यापूर्वी मतदारांचा कल काय आहे, मतदारांची मानसिकता काय आहे, मतदारांची पचनशक्ती काय आहे, बौद्धिक पचनशक्ती, हे सगळं तपासून बघण्याचं ह्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. ज्या मतदारांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार आणि इतरांचे आभार. असंच सहकार्य सगळ्यांचं पुढे मिळत राहील अशी अपेक्षा गणेशरावांनी व्यक्त केली आणि विशेष करून सिटी न्यूजनं हा सगळा त्यांच्याकडनं खुलासा घेतला याबद्दल देखील त्यांनी धन्यवाद व्यक्त केले. तर दर्शको, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आम्हाला आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्रोत आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, असेच व्हिडिओ नवनवीन प्राधान्यानं आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. वाट बघूयात 4 जूनची काय निकाल येतोय आणि जो काही निकाल येईल तो आपण आनंदानं स्वीकारूयात आणि हा लोकशाहीचा सण आपण उत्साहात साजरा करूयात. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.